गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. इकडे चहा टाकलाय मैत्रिणींनो मला मी, आणि एवढं गार लागायले मैत्रिणींनो आमच्या इकडं. वातावरण खूप हे, 9 वाजले तरी पण थंडी गेली नाही आणखी. असं थंडीत चहा घ्यायला छान वाटते, कडक कडक. मैत्रिणींनो, मी फ्रेश झाले, आंघोळ हे छान झाली मैत्रिणींनो, देवपूजा झाली मैत्रिणींनो माझी. फुलं राहिलेत आता, फ्रीजमध्ये ठेवले होते बघा किती छान दिसायलेत फुलं, एकदम छान टवटवीत राहतात फ्रीजमध्ये. तुम्ही पण मैत्रिणींनो असे आणून ठेवत जा 8 दिवसाला, 8 दिवसातून दोनदा आणायची. देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी, संसार चरणी. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. चला मैत्रिणी आरती घेऊत आता. देवा माझे मन लागो तुझे चरणी. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव. रत्ना खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती चरणी घागरिया. जय देव जय देव. रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावी निर्वाणी. सुरवर वंदना जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमालिंगनानंत पूजन भावे ओवाळीन म्हणेन. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुच सखा त्वमेव, त्वमेव विद्या दृढं त्वमेव. चला मैत्रिणी, देवपूजा केली छान, एकदम एकदम मस्त वाटते, फ्रेश सकाळी सकाळी. काल कलशातलं पाणी बदललं मैत्रिणी, समया घेतल्या घासून, समया इतक्या चिकट चिकट झाल्या त्या. आता मला आता माझं फरशी हे आता सगळं काम तसंच आहे, ते करणार मैत्रिणी मी आता दमादमाने. तुळशीला पाणी घालते. व्हिडिओ आवडला तर मैत्रिणी, आमची आज भांडेवाली मावशी येणार नाही मैत्रिणी, आज मी तुम्हाला सगळं करावं लागणार आहे. चला मग भेटू. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.